न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur येथील डी पॉल इंग्लिश मीडियम हायस्कूलमध्ये दिनांक 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा अभिजात दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
माहीत असेलच, पण तुम्हाला माहीत आहे का त्या भाषेला
इयत्ता 5वी तुकडी ब या वर्गातील मुलींनी मराठी भाषा दिनाविषयी परिपाठ सादर केला. मराठी साहित्यातील विविध प्रकार नाटिकेद्वारे सादर करण्यात आले.
कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तुम्ही मजेत तर आम्ही पण मजेत. अरे काय म्हणाला? ही कोण? अरे हीच तर ओळख करून द्यायला आली आहे मी. ही आमची मानसी पेटुकली आहे, पण खूप गुणी मुलगी आहे. पण आज ती थोडीशी नाराज आहे, कारण आज तिच्या मराठीच्या बाईंनी तिला गृहपाठ दिला. तो गृहपाठ तिला जमतच नाहीये. चला तर मग आज मानसीला आपण साहित्याचे प्रकार व त्याबद्दलची माहिती सांगूया.
आहे ते सगळे आपलेच मित्र आहे आणि या सगळ्यांना तू ओळखतेस बरं का. माझी ओळख तुला लहानपणापासून आईच्या तोंडून, आजीच्या तोंडून तू लहानपणापासून गोष्ट ऐकतोस. कथाचे दुसरे नाव गोष्ट. बापू काळे.
काय ग मानसी, आवडली का कथा? मी कादंबरी. कथेची थोरली बहीणच म्हण हवं तर. कादंबरी म्हणजे खरं तर मोठी कथा. माणसे कथानक हळूहळू.
अगं मी आहे कविता. आपली तर फार पूर्वीपासूनच चांगली ओळख आहे नाही का? तुमच्या पाठ्यपुस्तकातली सगळ्या कविता तुम्ही तालासुरात म्हणता. माझं रूप छोटंसं आटोपशीर, मोजक्या शब्दात मोठा आशय व्यक्त करणं हे माझं वैशिष्ट्य. तसेच शब्दालंकारांनी आणि अर्थालंकार.
मला
अरे कोण आहेस तू?
माझ्याकडे बघ म्हणजे तुला कळेल.
अरे तू तर नाटक आहेस.
पात्ररचना, चुरचुरीत संवाद आणि नाट्यमय प्रसंगी घटना यामुळे मी मराठी माणसांच्या हृदयामध्ये अढळ स्थान प्राप्त करते. तुला माहीत आहे, माझं रंगमंचावर सादरीकरण होणार आहे, याचे भान ठेवूनच नाट्यकार माझी मांडणी करतो.
अरे, मी एक चरित्र आहे. मी एखाद्या थोर व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीच्या आणि लेखकावर प्रभाव पडतो आणि लेखकाची आयुष्याची गाथा लिहिण्याची प्रेरणा लेखकाला मिळते आणि त्यातून मी जन्माला येतो. म्हणूनच तर माणसाची मन मत माझ्या सहवासात.
आत्मचरित्र चरित्रांच्या कुटुंबातील एक चरित्र म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्याचं लेखकाने केलेलं वर्णन. तर मी म्हणजे व्यक्तीने स्वतःच्या जीवन प्रवासाचं हुबेहूब केलेलं वर्णन.
त्या ठिकाणी प्रवास करून आल्यानंतर प्रवासाचा वाटप, योजक आणि
प्रवास वर्णन म्हणजे काय? आपण ट्रॅव्हलिंग करतो ना, ते प्रत्येक म्हणजे काही काही लेखकांनी त्या ठिकाणी जाऊन, आता वेनिस हे एक शहर आहे, त्या वेनिस शहराचं पण तुम्हाला 9वीला धडा आहे, 10वीला कोणत्या तरी एका प्रवास वर्णनाचा धडा आहे.
मराठी साहित्याचे प्रकार. मराठी भाषा फक्त भाषा नाही, तर ती ज्ञानाचा अथांग स्तोत्र आहे. भडकली तर तोफ आहे, पेटली तर गोफ आहे. तर मी आज माला टीचरला या मंचावर आमंत्रित करतो.
शाळेचे व्यवस्थापक रेव्हरंड फादर फ्रँको यांनी मुलांना मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि मराठी भाषेत आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वांना राजभाषा मराठी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मराठी भाषा ही महाराष्ट्राची अधिकृत भाषा आहे. सर्वात जास्त बोलण्यात येणाऱ्या भाषामध्ये मराठीच्या जगात 15वा व भारतात तिसरा क्रमांक लागतो. हे बोलून मी इथेच थांबतो. जय Maharahashtra.
तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी देखील मराठी भाषा दिनाच्या मुलांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनुराधा कपिले मॅडम यांनी केले. स्नेहल नेवानी यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा का मिळाला याविषयी माहिती दिली. त्यानंतर मालन मोहन यांनी वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचे मराठी भाषेतील योगदान याविषयी माहिती सांगितले. सुनैना भालेराव आणि स्वाती घोरपडे यांनी मराठीत गीत सादर केले.
मराठी म्हणजे गोडवा, मराठी म्हणजे प्रेम, मराठी भाषा म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी, मराठी म्हणजे Maharahashtra आणि मराठीला माय मानणाऱ्या सर्व बंधू भगिनींना जागतिक मराठी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जात मराठी, धर्म मराठी, शान मराठी, अभिमान मराठी. जगत राहावी, शिकत राहावी, समजत राहावी, हसत राहावी अशी ही माय शब्दांच्याही पलीकडच्या भावनांना अखंड उमलणारी ही मातृभाषेची कोवळी माया. मराठी भाषेत जन्माला आलो, मराठी भाषेतच मरणार. स्वाभिमान कायम आम्ही मराठी भाषेचा जपणार. या विचारासोबत मी स्नेहा टीचर यांना मंचावर आमंत्रित करते.
धर्म पंथ जात एक मी जाणते मराठी. धर्म पंथ जात एक मी जाणते मराठी. एवढ्या जगात माय मानते, माय मानते मराठी. रुजवू मराठी फुलवू मराठी, रुजवू मराठी फुलवू मराठी. चला आज बोलू फक्त मराठी, मला चला आज बोलू फक्त मराठी. आदरणीय फादर, सिस्टर, माझे सहकारी वृंद आणि माझ्या विद्यार्थी बाळांनो, तुम्हा सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी 27 फेब्रुवारी रोजी भारतात मराठी भाषा दिन साजरा केला जातो. हा दिवस केवळ भाषेची ओळख पटवण्याचा नाहीये बरं का बेटा बाळांनो, तिचा समृद्ध इतिहास, साहित्यिक वारसा आणि सांस्कृतिक महत्व साजरे करण्याचाही आहे. मराठी ही भारताच्या 22 अधिकृत, मी मराठीची ओरल घेणार आहे आज. मी जे बोलणार आहे ते विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचंय, कदाचित मी त्याच्यामध्ये ते प्रश्न विचारणार सुद्धा आहे. तिचा एक समृद्ध इतिहास, साहित्यिक वारसा आणि सांस्कृतिक महत्व साजरे करण्याचाही आहे. मराठी ही भारताच्या 22 अधिकृत भाषांपैकी एक आहे आणि जगामध्ये 83 दशलक्ष हून अधिक लोक ती भाषा बोलतात. मराठी ही भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी एक आहे. तिच्या एकूण 42 भाषा बोली आहेत, म्हणजे बोलीभाषा जी आहे, जशी वैदर्भीय आहे, खानदेशी आहे, नागपुरी भाषा जी आहे, आपल्या अहमदनगरची नगरी भाषा जी आहे, अशा एकूण किती भाषा आहेत? 42 बोलीभाषा आहेत.
कादंबरीकार, लेखक, साहित्यकार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा 27 फेब्रुवारी हा जन्मदिवस. कुसुमाग्रज यांनी आपल्या विलक्षण लेखन कौशल्य आणि शब्द सामर्थ्याच्या जोरावर मराठी साहित्याची निर्मिती केली. त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, नाटक इत्यादीचं कुशल लेखन केलं. त्यांचे नटसम्राट हे नाटक अजरामर आहे. तसेच विशाखा हा काव्यसंग्रह भारतीय साहित्यातील त्यांचे उत्कृष्ट कार्य व आधुनिक मराठी काव्याचे कायमचं भूषण ठरलं आहे. मराठी भाषा ही ज्ञान भाषा होण्यासाठी घेतलेल्या परिश्रमामुळे त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरा करतो. आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. माणसाचे जीवन कधीच एकसारखे नसते. त्याच्या आयुष्यात चढ उतार हे येतच असतात. कधी सुख येतं, कधी दुःख येतं. म्हणतात ना, सुख जवा पाडे दुःख डोंगरा एवढे. जीवनात छोटी मोठी संकटे ही येतच असतात, पण त्या संकटांनी घाबरून न जाता, खचून न जाता त्यातून स्वतःला सावरावं आणि पुन्हा एकदा हिमतीनं उभं राहावं असा संदेश देणारी वि. वा. शिरवाडकरांची एक कणा नावाची कविता मी आपणास. ओळखलं का सर मला पावसात आला कुणी, कपडे होते कर्दमलेले, कर्दमलेले म्हणजे मळीन झालेले, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, बोललावरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको तेवढी वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते सगळे नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये थोडे पाणी ठेवले.
श्रुती हिंगे या चिमुकलीने शिवगर्जना दिले.
कदम महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वैष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रस्थ शास्त्र परंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
कार्यक्रमाचे सर्व नियोजन अनुराधा कपिले, स्नेहल नेवानी आणि मालन मोहन यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर सेलिन यांच्या मार्गदर्शनाखाली केले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.